नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एव्हरीथिंग या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मित्रमैत्रिणींनो, श्रावण महिना सुरू झाला आहे. श्रावण महिना म्हणजे खास श्रावणी सोमवार. श्रावणी सोमवारांचे महत्त्व काय आहे हे आज आपण पाहणार आहोत. चला तर मग पाहूयात. देवांचा देव महादेव आणि सगळ्यात भोलानाथ म्हणजे भगवान शंकर होय. भगवान शंकरांची आराधना करण्यासाठी श्रावण महिना पवित्र मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये भगवान शंकरांची आराधना करण्यासाठी सर्व लोक भगवान शंकरांविषयी माहिती घेत असतात. भगवान शंकरांची बारा ज्योतिर्लिंग कोणती आहेत, ती कुठे आहेत, त्यापैकी महाराष्ट्रामध्ये किती आहेत, महाराष्ट्रामध्ये कोणकोणती ज्योतिर्लिंग आहेत, ती कोणकोणत्या ठिकाणी वसलेली आहेत, असे विविध प्रश्न आपल्याला पडतात. चला तर मग आज आपण त्याच्याबद्दलच माहिती पाहणार आहोत. पुराणामध्ये सांगण्यात आले आहे की भगवान शंकर जिथे जिथे प्रकट झाले त्या त्या स्थानावरील हे ज्योतिर्लिंग निर्माण करण्यात आलेले आहेत. देशामध्ये अशी बारा ठिकाणे आहेत. एक सोमनाथ, वेरावळ, गुजरात. दोन मल्लिकार्जुन, श्रीशैलम, आंध्र प्रदेश. तीन महाकालेश्वर, उज्जैन, मध्य प्रदेश. चार ओंकारेश्वर, ओंकार माधाता, मध्य प्रदेश. पाच वैद्यनाथ, परळी, महाराष्ट्र. सहा रामेश्वर, रामेश्वर, तमिळनाडू. सात नागनाथ, हिंगोली, महाराष्ट्र. आठ विश्वेश्वर, वाराणसी, उत्तर प्रदेश. नऊ घृष्णेश्वर, छत्रपती संभाजीनगर, महाराष्ट्र. दहा केदारेश्वर, केदारनाथ, उत्तराखंड. अकरा त्र्यंबकेश्वर, नाशिक, महाराष्ट्र. बारा भीमाशंकर, भीमाशंकर, पुणे, महाराष्ट्र. अशा प्रकारे हे बारा ज्योतिर्लिंग आहेत. तर मित्रांनो, आज आपण या बारा ज्योतिर्लिंगांना भेट देऊया. चला तर मग पाहूया. एक सोमनाथ. सोमनाथ गुजरात राज्यातील प्रभापटनम येथे हे मंदिर आहे. प्रभापटनम हे ठिकाण गुजरातमधील वेरावळ जिल्ह्यामध्ये येते. बारा ज्योतिर्लिंगांपैकी सर्वात पहिले ज्योतिर्लिंग सोमनाथ हे आहे. प्राचीन ग्रंथानुसार सोमराजा अर्थात चंद्राने आपल्यावर असलेल्या शापाचे निराकरण या ठिकाणी केले. सोमराजा भगवान शंकरांच्या आशीर्वादाने शापातून मुक्त झाला, म्हणून या ठिकाणाला सोमनाथ हे नाव पडले अशी आख्यायिका आहे. गझनीच्या मेहमूदने आणि अनेकांनी या मंदिराला उद्ध्वस्त करण्याचा आणि लुटण्याचा प्रयत्न केला. मात्र या सर्वातून पुन्हा एकदा या ताकदीने ते मंदिर उभे राहिले. हा इतिहास आहे. अनेकदा या मंदिराची पुनर्निर्मिती करण्यात आल्याचेही सांगण्यात येते. जवळच त्रिवेणी घाट असून हिरण्या, कपिला आणि सरस्वती या तिन्ही नद्यांचा संगम या मंदिराजवळ होतो. त्याशिवाय सोमनाथाजवळ पाच पांडवांचे वास्तव्य होते असाही इतिहास आहे.
प्राचीन हिंदू ग्रंथानुसार सोम अर्थात चंद्राने दक्ष राजाच्या सत्तावीस कन्यांसह विवाह केला, पण रोहिणीवरील त्याच्या अधिक प्रेमामुळे इतरांवर अन्याय होत असल्याचे पाहून दक्षाने त्याला शाप दिला. पण चंद्राने शिवशंकरांची भक्ती करून या शापाचे निराकरण करून घेतले आणि म्हणूनच या मंदिराचे नाव सोमनाथ असे पडले अशी आख्यायिका आहे. चंद्राने निर्माण केलेल्या या मंदिराचा ऋग्वेदामध्ये उल्लेख करण्यात आलेला आहे, म्हणून या शिवशंकराचे अत्यंत पवित्र मंदिर मानण्यात येते. दोन. मल्लिकार्जुन. रागावून गेलेल्या कार्तिक यास भेटण्यासाठी मल्लिका म्हणजेच माता पार्वती व अर्जुन म्हणजेच भगवान शंकर सोबत आले, म्हणून या ठिकाणास मल्लिकार्जुन असे म्हणतात. श्रीशैलम पर्वतावर ती हे ठिकाण आहे. दक्षिणेचा कैलास म्हणूनही हे ठिकाण ओळखण्यात येते. सातवाहन राजवटीतील शिलालेख पुरावे या मंदिराच्या बाबतीत सापडले असून इतिहासानुसार दुसऱ्या शतकापासून हे ज्योतिर्लिंग अस्तित्वात आहे. विजयनगर साम्राज्याचा पहिला राजा हरिहरच्या काळातील हे मंदिर असून येथील मुखमंडपही याच काळात बांधण्यात आल्याचे सांगण्यात येते. शिवपुराणानुसार या मंदिराची स्थापना कशी आहे याची आख्यायिका कार्तिकेय आणि गणपतीशी निगडीत आहे. शिवपार्वती पुत्र गणेश हे आपले मोठे भाऊ कार्तिकेयांच्या आधी लग्न करू इच्छित होते, मात्र त्यानंतर जो पृथ्वीची प्रदक्षिणा पहिले करून येईल त्याचे लग्न प्रथम करून देण्यात येईल अशी युक्ती शिवपार्वतीने केली. त्यानंतर कार्तिकेय आपले वाहन मोरावरून पृथ्वीला प्रदक्षिणा घालू लागला, मात्र गणपती बाप्पाने माता पार्वती आणि भगवान शिव यांना प्रदक्षिणा घालत तेच आपल्यासाठी पृथ्वी असल्याचे सांगितले. ही हार कार्तिकेयाला सहन झाले नाही आणि त्यानंतर तो पळून गेला. त्याला समजवण्यासाठी पार्वती गेली असता तिथून कार्तिकेय निघून गेले. पार्वती हताश झाली आणि तिथेच शिवशंकर ज्योतिर्लिंगाच्या स्वरूपात प्रकट झाले. ते स्थान म्हणजे श्रीशैलम मल्लिकार्जुन मंदिर होय. तीन. महाकालेश्वर. महेश म्हणजेच भगवान शंकरांच्या मनामध्ये एकदा ब्रह्मा आणि विष्णू यांची परीक्षा घ्यावी असे आले. भगवान शंकराने ब्रह्मा आणि विष्णू यांना प्रकाशाचा अंत शोधण्यास सांगितले. यामध्ये आली विष्णू निहार मानली तर ब्रह्मा यांनी खोटे उत्तर दिले, म्हणून या ठिकाणी शिवशंभूने महाकाल रूप धारण केले. यावरून याला महाकालेश्वर असे म्हटले जाते. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणारे स्थळ म्हणजे महाकालेश्वर ज्योतिर्लिंग. मध्य प्रदेशातील उज्जैनमधील हे मंदिर अत्यंत प्रसिद्ध आहे. रुद्रसागर सरोवराच्या किनारी असणारे हे मंदिर अप्रतिम असून भगवान शिव स्वतः लिंगामध्ये स्वयंभू रूपात स्थापित आहेत असा समज आहे. या मंदिरातील मूर्ती बरेचदा दक्षिण मूर्ती म्हणून ओळखली जाते. ही मूर्ती दक्षिणमुखी असल्याने त्याला असे नाव देण्यात आले आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी सर्वात जास्त आस्थेचे ठिकाण म्हणून ह्याची ओळख आहे.
पार्वती, कार्तिकेय आणि गणेशाचीही प्रतिमा येथे आहे. इथे बसवण्यात आले नागचंद्रेश्वर मंदिराचे कपाट केवळ नागपंचमीच्या दिवशीच उघडण्यात येते असे म्हटले जाते. महाकवी कालिदासांनी या मंदिराची प्रशंसा केल्याचे उल्लेख आहेत. तसंच या मंदिरामध्ये पूजा केल्यास स्वप्नपूर्ती होते असाही समज आहे, कारण या ठिकाणी माता स्वप्नेश्वरीचा वास आहे असे म्हटले जाते. शिवपुराणानुसार एकदा ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांच्यामध्ये चर्चा सुरू असताना शिवाच्या मनात विष्णू आणि ब्रह्मदेवाची परीक्षा घ्यावी असे आले. त्यांनी दोघांनाही प्रकाशाचा अंत कोठे होईल हे शोधण्यास सांगितले. त्यासाठी शिवशंकरांनी एक मोठा स्तंभ उभारला. दोघांनीही शोध घेतला, पण अखेर थकून विष्णूने हार मानली. तर ब्रह्मदेवाने टोक सापडले असे खोटे सांगितले. खोटेपणामुळे शिवशंकरांनी ब्रह्मदेवाला कोणीही कधीही तुम्हाला पूजणार नाही असा शाप दिला. तेव्हा ब्रह्मदेवाने माफी मागितली आणि शिवाची विनवणी करत त्या स्तंभाचा विराजमान व्हायला सांगितले. हा स्तंभ म्हणजे महाकाळेश्वर ज्योतिर्लिंग. स्तंभाचे रूपांतर लिंगात झाल्यापासून त्याला अधिक महत्त्व प्राप्त झाले आहे. चार. ओंकारेश्वर. उज्जैन पासून जवळच नर्मदेच्या काठावर हे मंदिर आहे. हा सर्व मंदिराचा भाग ओंकाराच्या आकाराचा असल्याने यास ओंकारेश्वर असे म्हटले जाते. नर्मदा नदीच्या काठावर असलेल्या या मंदिरात पोहोचणे सोपे आहे. ओंकारेश्वर जाताना अनेक लोकांचा भ्रम असतो की केवळ मंदिराची परिक्रमा करावी लागते, पण तसे नाही. संपूर्ण ओंकार पर्वत हा परिक्रमेचा मार्ग आहे आणि ही परिक्रमा तब्बल सात किलोमीटर इतकी आहे. त्यामुळे तुम्हाला परिक्रमा करायची असेल तर तुम्हाला सोबत पाणी अथवा फळाचा रस असे काही ना काही ठेवणे गरजेचे आहे. सदर मंदिर हे तीन वेळा बंद असते. सकाळी आरतीची वेळ सात ते आठ असते. दुपारच्या जेवणानंतर अर्थात बारा वीस ते एक वीस आणि ध्यानाची वेळ सायंकाळी चार ते पाच या वेळेत मंदिर बंद असते. त्यामुळे तुम्ही दर्शन घ्यायला जाताना हे नक्की लक्षात ठेवा. राजा मांधाताने नर्मदेच्या किनारी असणाऱ्या या पर्वतावर घोर तपश्चर्या करून भगवान शंकरांना प्रसन्न केले आणि भगवान शिवाने इथे राहावे असा वर मागितला. त्यामुळे या ठिकाणाला ओंकार मंधाता असेही नाव प्राप्त झाले. या मंदिरात शिवभक्त कुबेरने तपस्या करून शिवलिंगाची स्थापना केली आणि कुबेराच्या स्नानासाठी शिवशंकराने आपल्या जटेतून कावेरी नदी उत्पन्न केली अशी आख्यायिका आहे. त्यामुळे कुबेर मंदिराच्या बाजूने ही कावेरी नदी वाहते आणि नर्मदेला जाऊन मिळते असे सांगण्यात येते. इथे नर्मदा आणि कावेरीचा संगम पाहता येतो. पाच. वैद्यनाथ. वैद्यनाथ म्हणजेच परळचा वैद्यनाथ होय. हे ठिकाण महाराष्ट्रातील बीड जिल्ह्यामध्ये आहे. या ठिकाणी कुष्ठरोगापासून बरे होण्यासाठी अनेक रोगी येतात असे मानले जाते. भारताच्या झारखंड राज्यात संथाल परगण्यातील देवघर गावातही अजून एक वैद्यनाथ मंदिर असून हे देखील ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे अशी मान्यता आहे. परळी येथील हे मंदिर जागृत देवस्थानापैकी एक असल्याची मान्यता येते. देवगिरी यादवांच्या काळामध्ये श्री कर्णाधीप हेमाद्रीन हे मंदिर बांधले असे सांगण्यात येते.
तर पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी या मंदिराचे जीर्णोद्धार केला. इतर कोणत्याही ज्योतिर्लिंगाला हात लावता येत नाही, मात्र वैद्यनाथ येथे देवाला स्पर्श करून तुम्हाला दर्शन घेता येते. या मंदिराच्या परिसरात तीन मोठी कुंडेही आहेत. पुराणात सांगितल्याप्रमाणे या मंदिराची स्थापना रावणाद्वारे अकस्मात झाली होती. रावण भगवान शिवशंकरांना शिवलिंगाच्या रूपात स्थापित करण्यासाठी नेत असताना मार्गात परळीतील मेरू पर्वतावर शिवलिंग ठेवल्यामुळे भगवान शिव स्वयंभू शिवलिंग रूपात तेथे स्थापित झाले. सहा रामेश्वर. प्रभू श्री रामाने लंकेत जाण्यापूर्वी स्वतः शिवलिंगाची स्थापना या ठिकाणी केल्यामुळे या ठिकाणाला रामेश्वर असे म्हटले जाते. चार धामपैकी एक असणारे रामेश्वर म्हणजे अप्रतिम आणि सौंदर्याची खाण असणारे स्थळ आहे. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणारे हे स्थळ म्हणजे कमाल सजवण्यात येते. भारतात उत्तर प्रदेशात काशीला जी मान्यता आहे तीच मान्यता दक्षिणेतील रामेश्वराला आहे. हिंदू महासागर आणि बंगालच्या उपसागरामध्ये वेढलेले सुंदर शंखाच्या आकाराचे हे मंदिर सर्वांचेच लक्ष वेधते. स्वतः रामाने शिवलिंगाची या ठिकाणी स्थापना केली आहे. श्रीलंकेवर हल्ला करण्यापूर्वी रामाने या ठिकाणी शिवलिंगाची स्थापना करून पूजा केली असाही समज आहे. हिंदूंचे पवित्र क्षेत्र असणारे हे स्थळ तमिळनाडूमध्ये स्थित आहे. रामेश्वर मंदिर हे भारतीय निर्माण कला आणि शिल्पकलेचे एक अप्रतिम नमुना असल्याचे सांगण्यात येते. याचे प्रवेशद्वार चाळीस फूट उंच असून मंदिरात शेकडो विशाल खांब आहेत. ते दिसायला अगदी हुबेहूब आहेत, पण जवळ जाऊन पाहिल्यास प्रत्येक खांबावर वेगवेगळी कलाकुसर केलेली आहे. रामायणातील सर्वात प्रसिद्ध युद्ध झाल्यानंतर रावणाचा वध करून पुन्हा एकदा आपल्या पापाचे प्रायश्चित्त घेण्यासाठी राम याच ठिकाणी परत आले होते. या ठिकाणाला समाज मान्यता मिळावी म्हणून रामाने हनुमानाला काशीवरून शिवलिंग आणण्यास सांगितले होते आणि त्यानंतर इथे शिवलिंगाची स्थापना झाली अशी आख्यायिका आहे. रामाने स्थापित केल्यामुळेच याला रामेश्वर असे नाव पडले. येथे अनेक तीर्थ आहेत. सात नागनाथ. महाराष्ट्रातील हिंगोली जिल्ह्यामध्ये असणारे हे बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ठिकाण आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी केलेला आहे. औळा नागनाथ या ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणाला नागेश्वर असे देखील म्हटले जाते. नागाचा ईश्वर अर्थात नागेश्वर. या ज्योतिर्लिंगाच्या व्युत्पत्तीची कथा आणि महात्म्य जाणून घेतल्यानंतर पाप नष्ट होतात असा समज आहे. शिवपुराणानुसार नागेश्वर ज्योतिर्लिंग दद्वारिकोवन मध्ये आहे, जे भारतातील जंगलाचे प्राचीन नाव आहे. दुक्रनाव या नावाने भारतीय महाकाव्यामध्ये याचा उल्लेख आढळतो. जसे कामकावन, द्वैतावंत, दंडकवन. नागेश्वर ज्योतिर्लिंगाबद्दल शिवपुराणात दारुका नावाचा उल्लेख आहे.
ज्याने शिवभक्त सुप्रिया नावांच्या एका भक्तावर आक्रमण केले आणि इतर अनेकांसह त्यांच्या शहरातील दारुकावनातील समुद्राचा अनेक राक्षसांच्या मध्ये फेकून दिले. सुप्रियाने इतर कैद्यांसह शिवाच्या पवित्र मंत्राचा जप करायला सुरुवात केली आणि तिला भगवान शिव प्रसन्न झाले आणि त्यांनी राक्षसाला पराभूत केले. नंतर तेथे ज्योतिर्लिंगाच्या रूपात स्थापित झाले अशी आख्यायिका सांगितली जाते. आठ. विश्वेश्वर. बारा ज्योतिर्लिंगापैकी सर्वात पवित्र असे हे ज्योतिर्लिंग म्हणता येईल. कैलास पर्वतावर भस्म लावून राहणाऱ्या भगवान शंकराचे टिंगल सर्वांनीच केली. तेव्हा माता पार्वतीने शिवशंभूंना विनंती केली की मला इथून कुठेतरी दूर घेऊन चला. तेव्हा भगवान शंकर काशी म्हणजेच वाराणसी या ठिकाणी येऊन राहू लागले. उत्तर प्रदेशातील वाराणसी शहरामध्ये हे मंदिर स्थित असून काशीचे मुख्य विश्वनाथ मंदिर हे क्रूर आणि आक्रमक अशा कुतुबुद्दीन ऐबक यांनी पाडले आणि तिथे मशीद उभारली. पण अकबराच्या काळात तोरडमलांनी पुन्हा एकदा ह्या मंदिराचे पुनर्निर्माण केले, पण औरंगजेबाने पुन्हा हे मंदिर पाडले. पुन्हा अहिल्याबाई होळकर यांनी नंतर हे मंदिर बांधून जीर्णोद्धार केला. कैलासावर भस्म फासून राहणारा भगवान शंकरांचे सगळे टिंगल करत असताना त्यामुळे पार्वतीने मला कोणीही चिडवणार नाही अशा ठिकाणी घेऊन चला अशी विनंती केल्यावर शंकरांनी वाराणसी ठिकाणी घेऊन गेले. या शहरात साधारणतः एक हजार सहाशे चोपन्न मंदिर आहेत, त्यामुळे याला मंदिराचे शहर असे म्हटले जाते. मात्र प्रमुख मंदिर काशी विश्वेश्वराचे आहे. विश्वनाथाचे दर्शन घेण्यासाठी धुंडीराज व डुंडीराज या विनायकाचे दर्शन घेण्याचा प्रघात आहे. नऊ. घृष्णेश्वर. महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वेरूळ लेण्यामध्ये हे मंदिर आहे. येथे शिवकुंड नावाचे सरोवर देखील आहे. हिंदू धर्माच्या आख्यायिकेनुसार घृष्णेच्या विनंतीवरून भगवान शंकर येथे आले, म्हणून या ठिकाणाला घृष्णेश्वर असे म्हणतात. घृष्णा नावाची एक स्त्री होती. तिला पुत्रप्राप्ती भगवान शंकराच्या भक्तीने झालेली होती. या ज्योतिर्लिंगाची आख्यायिका सांगितली आहे. घृष्णा आणि सुदेह अशा दोन बहिणी होत्या आणि या बहिणी सख्या सवतीही होत्या. दोघींचा एकाच माणसाशी विवाह झाला होता, परंतु दोघींनाही मूलबाळ नव्हते. घृष्णा शिवभक्त होती आणि शंकराचे नित्य नियमाने पूजा व उपासना करत होती. तिच्या भक्तीचे प्रसन्न होऊन तिला पुत्र प्राप्त झाली, पण तिच्या बहिणीची सवती मत्सराने या मुलाला ठार मारले आणि नदीत फेकली. ही घटना घडली तेव्हा घृष्णा शिवपूजा करत होती. आपल्या मुलाला मारले जात आहे हे ऐकूनही ती विलंचित झाली नाही आणि तिने पूजा तशीच चालू ठेवली. ज्याने मला पुत्र दिला आहे तोच त्याचे रक्षण करेल असे म्हणत ती पूजा करत राहिली. तिची भक्ती पाहून शंकर भगवान प्रसन्न झाले आणि घृष्णेचा मुलगा पुन्हा जिवंत होऊन नदीतून बाहेर आला. पण त्याने आईला सांगितले की सुदेहाला तू क्षमा कर, घृष्णेने ज्योतिर्रूपात या स्थानी कायमचे वास्तव करा अशी भगवान शंकराला प्रार्थना केली आणि शंकरानेही तिची प्रार्थना ऐकली. घृष्ण्याच्या नावामुळेच या स्थानाला घृष्णेश्वर असे नाव देण्यात आले.
दहा. केदारेश्वर. सर्वात सुंदर आणि अप्रतिम असे ज्योतिर्लिंगाचे स्थळ म्हणजे केदारनाथ असे म्हटले जाते. अत्यंत सुंदर निसर्ग आणि तितकेच सुंदर आणि मनाला शांत देणारे हे मंदिर आहे. केदारनाथ मंदिर हे उत्तराखंड राज्याच्या रुद्रप्रयाग या जिल्ह्यामध्ये असून हिमालय पर्वताच्या गढवाल रांगांमध्ये असणाऱ्या मंदाकिनी नदीच्या किनारी बर्फाच्छादित पर्वत शिखरांमध्ये वसलेले आहे. त्यामुळे ते गेल्यावर अत्यंत प्रसन्न वातावरण पाहायला मिळते. केदारनाथाची यात्रा म्हणजे चारधाम यात्रा असे नेहमी आपण ऐकतो. हे मंदिर चार धामांपैकी एक असून समुद्र सपाटीपासून तीन हजार पाचशे त्र्याऐंशी मीटर उंचीवर वसलेले आहे. भारतातील सर्वात पवित्र आणि प्रसिद्ध मंदिरांपैकी एक मंदिर म्हणून केदारनाथ मंदिर ओळखण्यात येते. बारा ज्योतिर्लिंगांपैकी केदारनाथ ज्योतिर्लिंगाचे हे मंदिर म्हणजेच सर्वात उंच ठिकाणी बांधलेले आहे. हे मंदिर अत्यंत दुर्गम ठिकाणी असूनही अनेक भाविक येथे दर्शनाला जातात. केदारनाथ अर्थात भगवान शंकर यांचा अर्धरक्षक असा असून केदारनाथाचे दर्शन ज्या व्यक्ती घेतात त्यांना स्वर्गाचे दारे खुली असतात असा समज आहे. याचा इतिहास हा पौराणिक आहे. कुरुक्षेत्र येथे ज्यावेळी कौरव आणि पांडव यांच्यामध्ये महायुद्ध झाले आणि त्यात पांडवाचा विजय झाला, त्यावेळी आपल्या भावाचा पराभव केला म्हणून पांडव स्वतः दोषी मानत होते. या पापातून मुक्त होण्यासाठी भगवान शंकराची तपश्चर्या करणे आवश्यक आहे असे समजून सर्व पांडव पहिल्यांदा काशीला गेले. त्यानंतर त्यांना हिमालय पर्वतावर जाऊन तपस्या करण्यास आदेश दिला. भगवान शंकर पांडवांना या पापातून सहजासहजी मुक्त करणार नव्हते, म्हणून त्यांनी एका म्हशीचे रूप घेतले आणि गुप्त काशी येथे पोहोचले. इतर म्हशींपेक्षा वेगळी दिसणारी म्हैस पाहून भीमाने ह्या म्हशीची शेपटी पकडली, पण भीमाच्या शक्तीमुळे या म्हशीचे शरीराचे वेगवेगळे भाग वेगवेगळ्या ठिकाणी पडले. तिच्या पाठीकडचा भाग केदारनाथ येथे पडला आणि केदारनाथ मंदिराचा जन्म झाला असे सांगण्यात येते. तसेच शरीराचा इतर भाग हा तुंगनाथ, रुद्रनाथ, कल्पेश्वर, मध्यमहेश्वर या ठिकाणी पडले. या पाचही ठिकाणावर शिवांचा वास म्हणून पंचकेदार या नावाने ओळखले जातात. या घटनेनंतर भग-, भगवान शिवाने पांडवांना पापातून मुक्त केले आणि ज्योतिर्लिंगाच्या रूपाने केदारनाथ धाम येथे निवास करण्याचा निश्चय केला अशी आख्यायिका आहे. अकरा. त्र्यंबकेश्वर. त्र्यंबकेश्वर मंदिर जगप्रसिद्ध आहे. पुरातन काळामध्ये हे मंदिर बांधण्यात आले. मंदिराच्या चारही बाजूला चार दरवाजे आहेत. पश्चिमेला असलेला दरवाजा हा फक्त विशेष कार्य असेल तेव्हाच उघडला जातो. बाकी दिवस भक्त इतर तीन दरवाजातून प्रवेश करून ज्योतिर्लिंगाचे दर्शन घेऊ शकतात. त्र्यंबकेश्वर येथे असलेले मंदिर हे काळ्या शिळेपासून बनलेले आहे. मंदिराची रचना अप्रतिम असून आकर्षक आहे. मंदिरात असलेल्या गर्भगृहामध्ये शिवलिंग आहे. हे शिवलिंग आपल्याला डोळ्याच्या आकाराचे दिसतात आणि त्यामध्ये पाणी भरलेले असते. जेव्हा आपण लक्षपूर्वक बघितले तर त्यामध्ये आपल्याला तीन छोटे छोटे लिंग दिसतात. त्या लिंगांना ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अवतार मानले जाते.
हे मंदिर कालसर्प पूजेसाठी आणि निधनानंतरच्या विधीसाठी जास्त प्रसिद्ध आहे. प्राचीन काळी त्र्यंबक ऋषींचीही तपोभूमी होती. गोहत्या पापापासून मुक्ती मिळण्यासाठी गौतम ऋषींनी येथे कठोर तपस्या करून शिवशंकरांकडून गंगा नाशिकला आणण्याचे वरदान मागितले. या वरदानामुळे गंगा अर्थात गोदावरी येथे उगम झाला. गंगा अर्थात गोदावरीचा येथे उगम झाला असे सांगण्यात येते. गोदावरीच्या उगमासह शिवशंभून आपल्या वास्तव्यासाठी होकार दिला. त्र्यंबक ऋषींमुळेच या मंदिराला त्र्यंबकेश्वर असे नाव पडले. बारा भीमाशंकर. बारा ज्योतिर्लिंगापैकी एक असणारे श्री क्षेत्र भीमाशंकर, पण हे पर्यटन स्थळ म्हणून अधिक नावारूपाला आहे. पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील भीमाशंकर असून या ज्योतिर्लिंगामधून महाराष्ट्रातील मुख्य नद्यांपैकी एक भीमा नदी उगम पावते. सह्याद्रीच्या प्रमुख रांगेतील हे हे ठिकाण घनदाट असल्याने वेढले असून एकोणीसशे चौऱ्याऐंशी मध्ये याची अभयारण्य म्हणून घोषणा करण्यात आली. भीमाशंकर हे अत्यंत सुंदर ठिकाण असून भीमा नदीचा उगम पाहणे हा अविस्मरणीय आनंद आहे. हेमाडपंथी असणारे हे मंदिर सुमारे बाराशे ते चौदाशे वर्षापूर्वीचे आहे. मात्र आता याचे नवे बांधकाम करण्यात आले. शिवाजी महाराज देखील येथे दर्शनाला जात असत असे म्हटले जात होते. आता येथे आधुनिक कॅमेरे लावण्यात आले असून संपूर्ण परिसरावर लक्ष ठेवण्यात येते. भीमाशंकर नाव का प्राप्त झाले याची एक अप्रतिम आख्यायिका आहे. कुंभकर्णाच्या पत्नीने कुंभकर्णाचा वध झाल्यानंतर मुलाला भीमाला देवदेवतांपासून दूर ठेवण्याचा निर्णय घेतला. मोठा झाल्यानंतर आपल्या वडिलांच्या मृत्यूचे कारण समजल्यानंतर देवाचा बदला घ्यायचे ठरवले आणि ब्रह्मदेवाची कठोर तपश्चर्या केली. त्यांच्याकडून सर्वात बलशाली होण्याचे वरदान घेतले. एकदा असेच जात असताना राजा कामरूपेश्वराला महादेवाची भक्ती करताना पाहून आपली भक्ती करण्यास भीमाने सांगितले. मात्र राजाने नकार दिल्यावर त्याने त्याला बंदिस्त केले. कारागृहात राजाने शिवलिंग तयार करून पूजा करण्यास सुरुवात केली. भीमाने रागाने ते तलवारीने तोडण्याचा प्रयत्न केला असता त्यातून महादेव प्रकट झाले. त्यानंतर शिव आणि भीमामध्ये युद्ध झाले आणि त्यात भीमाचा मृत्यू झाला. त्यानंतर महादेवांना तिथेच वास्तव करण्याची राजाने विनंती केली. भीमाशी युद्ध केल्यामुळे या ठिकाणाला भीमाशंकर असे नाव पडले. अशा प्रकारे हे बारा ज्योतिर्लिंग आपल्या भारत देशामध्ये आहेत. भारत देशातील या बारा ज्योतिर्लिंगाची नावे आणि ठिकाणे हे तर तुम्हाला माहीत पडले आहेत. तर मित्रमैत्रिणींनो, या बारा ज्योतिर्लिंगाचे आज आपण दर्शन घेतले. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? आणि तुम्हा सर्वांना या श्रावण महिन्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, अशीच विविध प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद.